तर आज होता बुधवार आणि बुधवार स्पेशल मस्त की मांदेली आणि कोळंबी घेतलेली आहे. तर आज आपण मस्त की मांदेली फ्राय बनवणार आहोत. कुरकुरीत मांदेली फ्राय बनवण्यासाठी बघा मस्त मांदेली स्वच्छ धुवून वगैरे घ्यायची आहेत. आता हा मांदेलीचा वाटा मला फक्त पन्नास रुपयात भेटला आणि पन्नास रुपयात बघा भरपूर सारी मांदेली आलेली आहेत. कोळंबीचा वाटाही मला शंभर रुपयाला भेटलेला आहे. आता कोळंबीची डेट रेसिपी टाकणार आहेत, पण आज आपण मांदेली बनवून घेऊया. तर मांदेली बनवण्यासाठी बघा तेलामध्ये लसूण टाकलेलं आहे, इथं रवा घेतलेला आहे. रव्यामध्ये पण थोडंसं तिखट मसाला हळद टाकून घ्यायचा आहे आणि छानपैकी मांदेली स्वच्छ धुवून घ्यायचे. त्याचे खवळा त्याच्या बाजूचे पंखासारखे असतात ते काढायचे आणि शेप काढून घ्यायचा आहे, डोक्याचा भाग काढून घ्यायचा आहे. अशी मांदेली साफ करून घेतलेली आहेत. बाजूला मी कोळंबी साफ करून घेतलेली आहे. आता मांदेलीमध्ये काला वाटण टाकलेलं आहे, तुम्ही हिरवा वाटणही टाकू शकता. तर माझ्याकडे काळा वाटण होता, मी तेच टाकलेलं आहे. तर मस्त हळद मीठ लावून घेतलेलं आहे त्याला आणि छानपैकी रव्यामध्येही हळद मीठ हिंग टाकून घेतलेलं आहे, मसाला टाकून घेतलेला आहे आणि मस्त इथं बघा मॅरिनेट करून ठेवले आहेत मांदेली. आता हे कुरकुरीत होण्यासाठी आपण छान रव्यामध्ये सगळा ते मस्त की बघा तिखट मसाला वगैरे टाकून घेतलेला आहे. तर मांदेली त्या रव्यामध्ये घोळवून घ्यायचं आहे आणि मस्त की तेलामध्ये छानपैकी लसूण फ्राय करून घेतलेला आहे. जरा खरपूस होसपर्यंत लसूण फ्राय करायचं आहे आणि मग घोळवलेली रव्यामध्ये मांदेली फ्राय करून घ्यायची. अशी मांदेली कुरकुरीत आणि मस्त मस्त लागतात, भाकरीवर एक नंबर लागतात आणि चावून खाल्ले तरी छान. मांदेलीचा काटा असतो पण तो मधला काढून घेतला ना अशी कुरकुरीत तळले तरी मग मांदेली चावायला छान लागतात. तर मांदेलीचा काटा बाजूला करता येतो मस्त कुरकुरीत तळल्यावर. अशी मांदेली करून बघा आणि भरपूर सारी कोथिंबीर पेरायची याच्यामध्ये. आता मी सगळे मांदेली अशी तव्यामध्ये फ्राय करून घेतलेले आहेत आणि छान इकडून तिकडून परतवून घ्यायचे आणि थोडं झाकण ठेवून आतमध्ये शिजून द्यायची, नाहीतर मग ती कच्ची राहतात. आणि मच्छी कुठली पण शिजून द्यायची, नाहीतर पोटाला त्रास होतो, म्हणून आतमध्येही शिजून द्यायची कुठलीही मच्छी. आता इथे छान शिजवून घेतलेलं आहे. नाही तर बघा मी मध्ये मग थोडीशी कोळंबीही फ्राय करून घेतली आणि झाकण ठेवून थोडीशी वाफ काढून गेलेली आहे. आणि इथे छानपैकी फ्राय झाली आपली मांदेली कुरकुरीत. भरपूर सारी कोथिंबीर पेरून घेतलेली म्हणजे टाकून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा खालून वर परत परतवून घेतली, खाली वर करून घ्यायची आहे आणि अशी मांदेली तयार आहे. ही मांदेली तुम्ही चपातीबरोबर भाकरीबरोबर एक नंबर लागते, तांदळाच्या भाताबरोबर उकडी भाताबरोबर छान लागतो. असा मस्त की मांदेली फ्राय करून बघा. साध्या सिंपल रेसिपी रोज टाकत असते. आता मांदेली फ्राय झालेलीच आहे, तिथं खूप सुंदर सारी मांदेली फ्राय झालेली. कोळंबीची डिटेल रेसिपी टाकण्याची लॉंग शॉर्ट व्हिडिओ टाकणार आवडल्यास लाईक सबस्क्राईब.